मित्र हो, आपल्या संपूर्ण राजकीय आयुष्यामध्ये अनेकांना कात्रजचा घाट दाखवणं हा शरद पवारांच्या राजकारणाचा एक प्रमुख भाग होता. किंबहुना तसा त्यांना छंदच जडला होता. आपले मित्र असो किंवा आपले शत्रू आणि हितशत्रू या अनेकांना पवारांनी आपल्या 6 दशकांच्या कारकिर्दीमध्ये कात्रजचा घाट दाखवला होता. तेच शरद पवार आता कात्रजच्या घाटामध्ये सापडलेत का, असा प्रश्न पडणाऱ्या गोष्टी आपल्याला घडताना दिसत आहेत, अगदी बारामतीपासून दिल्लीपर्यंत. काय आहे हा सगळा मामला, मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, सध्या शरद पवार आणि अजित पवार यांचा पक्ष म्हणजे राष्ट्रवादी पक्ष जो विखुरलेला होता, त्या विलिनीकरणावर अगदी बारामती ते दिल्ली वाया मुंबई अशा चर्चा झडताना दिसत आहेत. आता या दोन्ही पक्षांना एकत्र आणलं जाणार आहे का, आणि एकत्र आणलं जाणं ही अजितदादांची इच्छा होती, त्याला देवेंद्र फडणवीसांची मान्यता होती, अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांची अंतिम मोहर त्यावर उमटवली गेली होती का, अशा अनेक प्रश्नांना आता उत्तरं सापडणार नाहीत. याचं कारण काय, यातले जे एक पक्षकार होते, मी म्हटलं होते, ते कोण होते, तर अजित अनंतराव पवार, जे आता स्वर्गीय आहेत, आपल्यामध्ये नाही आहेत. त्यामुळे त्यांनी काय ठरवलं होतं, त्यांनी काय योजना केली होती, त्यांनी कोणाला काय सांगितलं होतं, या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळू शकणार नाहीत. पण आता मात्र शरद पवार हे पुरते कात्रजच्या घाटात सापडलेले आहेत. याचं कारण काय, आज आहे 4 फेब्रुवारी, म्हणजे पुढच्या 2 महिन्यांनी शरद पवारांची जी राज्यसभेतली इनिंग आहे ती पूर्ण होणार आहे. 3 एप्रिल 2026 ला शरद पवारांचा राज्यसभेचा कार्यकाळ पूर्ण होणार आहे आणि त्यानंतर त्यांना निवडून येणं हे काहीसं कठीण होणार आहे. हे वरकरणी कठीण होणार आहे असं आपल्याला दिसतंय, पण ते खरंच कठीण आहे का नाही याचा निर्णय हा मात्र दिल्लीतल्या भाजपेश्वरांना करायचा आहे. याचं कारण काय, तर शरद पवार आणि अजित पवार यांच्या पक्षाचं विलिनीकरण त्रिवार अशक्य असं कोण म्हणतंय, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे म्हणतायत. सुनेत्रा पवार यांना त्या दृष्टीने त्यांनी ॲक्टिव्हेट केलेलं आहे. त्या राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांची निवड होणार आहे. निवड म्हणजे त्यांचं सिलेक्शन होणार नाहीये, तर त्या निवडणूक लढवून आपल्या घटनेप्रमाणे पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षा होतील असं आता जवळपास स्पष्ट झालेलं आहे. पण या दोघांचं विलिनीकरण याची भाजपला गरज आहे का? तर त्याचं उत्तर हो आहे. याचं कारण काय, हे दोन्ही पक्ष एकत्र झाले तर भाजपला 8 खासदार दिल्लीत मिळतात. भाजपचा जो काही दिल्लीतला राजशकट आहे तो चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या टेकूवर अवलंबून आहे. आता एकनाथ शिंदे यांच्याकडे असलेले खासदार आणि राष्ट्रवादीचे खासदार हे जर एकत्र आलेत, किंवा ते तर एकनाथ शिंदे तर NDA बरोबर आहेतच, पण त्याच्या जोडीने आणखी 8 खासदारांचं जर बळ मिळालं तर केंद्रातल्या भाजपला ते हवंय. त्यामुळे या विलिनीकरणाची जी काही भानगड आहे ती भाजप वेळेवर ठरवणार आहे. पण याच वेळेचं गणित साधणाऱ्या शरद पवारांना मात्र आता कात्रजचा घाट दिसतोय. त्याचं कारण काय, त्यांची जी मुदत आहे राज्यसभेची ती 3 एप्रिल 2026 ला ज्यावेळेला संपते त्यावेळेला आणखी 6 लोकांची म्हणजे पवारांसहित 6 लोकांची एकूण 7 लोकांची मुदत पूर्ण होते राज्यसभेची. त्यामध्ये कोण आहेत तर राष्ट्रवादीचे शरद पवार आणि फौजिया खान, शिवसेनेच्या प्रियांका चतुर्वेदी, रामदास आठवले, धैर्यशील पाटील, भागवत कराड आणि रजनी पाटील यांचा समावेश आहे. आता या सगळ्याचा जर आपण विचार केला तर राज्यसभेवर निवडून येण्यासाठीचा जो कोटा निश्चित केला जातो तो कसा केला जातो तर ते मी आपल्याला सांगतो. ज्या एकूण जागा आहेत त्या एकूण जागा ज्या आहेत, समजा 7 जागा आहेत, या 7 जागांनी एकूण संख्याबळाला विधानसभेच्या एकूण म्हणजे त्या 288 जागा आहेत त्याला भागिले केलं जातं, अधिक 1 अशा पद्धतीत कोटा ठरला जातो. आता हा अगदी कट टू कट अधिक 1 ठेवून चालत नाही, त्यामध्ये 2-3 अतिरिक्त ठेवूनच तो कोटा बनवावा लागतो, कारण कुठल्याही क्षणाला काही होऊ शकतं आणि याच गोष्टीसाठी कोणताही कोटा ठरवताना अधिक 3-4 असं त्याच्यामध्ये पकडलं जातं. आता हा जर आपण विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेस जो अजित पवारांचा पक्ष आहे त्यांच्याकडे 41 आमदार आहेत. आता हे जे घसघशीत संख्याबळ जर आपण पाहिलं तर अशी स्थिती आता काही शरद पवारांच्या वाट्याला नाहीये. याचं कारण काय, कारण त्यांचे फक्त 10 आमदार निवडून आलेले आहेत. हीच गोष्ट जर आपण उद्धव ठाकरे यांचा विचार केला किंवा काँग्रेसचा विचार केला तर उद्धव ठाकरे आणि काँग्रेस या दोघांनाही वाटू शकतं की जो 7वा खासदार आहे तो आपल्या पक्षाचा व्हावा. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि काँग्रेस हे पवारांना मदत करून राज्यसभेत जाऊ देतील का, हा तात्कालिक विषय ठरेल त्यावेळेला उद्भवलेल्या परिस्थितीनुसार. आता पार्थ पवार यांच्यावरती शरद पवारांचा सुरुवातीपासून राग होता आणि पवार हे खरं तर कोणाला अगदी तोंडावर वाईट बोलत नाहीत किंवा त्याला जिव्हारी लागेल असं फारसं काही बोलत नाहीत, पण क्वचितच पवार असं बोलतात आणि ते आपल्या नातवाला असं बोलले होते. आपल्याला आठवत असेल की पार्थ पवार यांच्या प्रतिक्रियेला मी कवडीची किंमत देत. मित्र हो, आता त्याच पार्थ पवारांच्या अनुषंगाने भाजपच्या कमलेंद्र ज्याला मी म्हणतो, कारण अमित शहा आणि देवेंद्र यांचं कॉम्बिनेशन, याला मी जे कमलेंद्र म्हटलं त्याला समाज माध्यमावर आणि जाणकार प्रेक्षकांनी कमालीचा प्रतिसाद दिलेला होता. तर हे जे कमलेंद्र देवेंद्र आहेत त्यांनी पार्थ पवारांच्या अनुषंगाने शरद पवारांना पुरतं कात्रजच्या घाटात पकडलेले. आता शरद पवारांना काय करावं लागेल? एक तर भाजपचा आधार मिळवावा लागेल, भाजप समोर आपला पदर पसरावा लागेल आणि भाजपची मदत घेऊन राज्यसभेत जावं लागेल, किंवा पार्थ पवार याला मनवून किंवा त्याच्या आईला समजावून त्यांना एकूणच जी काही सगळी प्रक्रिया आहे ती स्वतःच्या अनुषंगाने करून घ्यावी लागेल. आज आत्ता ज्या वेळेला या विद्या प्रतिष्ठानच्या ठिकाणी या पटांगणामध्ये पार्थ पवार, जय पवार यांनी आपल्या वडिलांच्या त्या स्मृतींचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर याच परिसरातल्या एका दालनामध्ये शरद पवार, जय पवार आणि पार्थ पवार यांची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये कुटुंबातल्या कोणाची निवड होणार किंवा काय होणार हा एक भाग होणार आहे आणि त्याच जोडीला पार्थ पवारांची जी इच्छा आहे ती खूपच महत्त्वाची इच्छा आहे. राज्यसभेचं जे काही पद खाली होणार आहे सुनेत्रा पवार यांचं, ते कमी कालावधीचं पद आहे आणि त्यामुळे आपल्याला राज्यसभेची 6 वर्षाची कार्यकाळ असलेलं पद मिळावं यासाठी पार्थ पवार यांचा प्रयत्न आहे आणि तशी त्यांची इच्छा आहे. आता जर कमी कालावधीचं जे पद आहे ते सुनेत्रा पवार यांच्या ऐवजी शरद पवारांकडे जाणार का, त्यासाठी शरद पवारांना ऍडजस्ट करताना पार्थ, जय आणि सुनेत्रा यांच्याबरोबर जुळवून घ्यावं लागणार का, या सगळ्या गोष्टी खूपच इंटरेस्टिंग टप्प्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. आतापर्यंत जर आपण राजकीय कारकिर्दीचा विचार केला तर पवारांनी अनेकांबरोबर पंगा घेतला, पण भाजपच्या 2 लोकांनी जो पवारांबरोबर पंगा घेतला त्यामधले एक होते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे. गोपीनाथ मुंडेंनी पवारांच्या विरोधात रान उठवलं होतं, पण ते विरोधी पक्षात होते आणि विरोधक म्हणून रान उठवलं होतं. आत्ता मात्र देवेंद्र फडणवीस हे सत्तेत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केंद्रातल्या भाजपला जसं हवं तसं आणि महाराष्ट्रात जसं आपल्याला हवं तसं पवारांना झुकवणं किंवा वाकवणं याच्यासाठी देवेंद्र फडणवीसांचे सगळे सत्तेचे खेळ सुरू आहेत. आपल्याला हव्या तशा सोंगट्या सारीपटावर टाकण्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी यश मिळवलेलं आहे. मग ते रविवारची प्रेस कॉन्फरन्स घेऊन जर दोघं एकत्र येणार होते तर मला भाजप म्हणून किंवा भाजपचा नेता म्हणून हे माहिती असतं असं बोलून पवारांच्या या विलिनीकरणाच्या फुग्याला टाचणी लावण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे. पार्थ पवार हे स्वतः जमिनीच्या घोटाळ्यात अडचणीत आहेत. त्याचबरोबरीने विलिनीकरणाची प्रक्रिया आणि राज्यातली इतर गणितं याच्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी एक छुपा रिमोट कंट्रोल आपल्या हातात ठेवलेला आहे. त्यामुळे आता जर समजा आमदारांची संख्या नसताना, कार्यकाळ पूर्ण झाला असताना शरद पवारांचं राज्यसभेतलं जाणं हे भाजप पुन्हा घडवून आणणार आहे की पवारांच्या राजकीय कारकिर्दीचा वाइंडअप होणार आहे, हे आपल्याला अल्पावधीतच कळणार आहे. याचं कारण असं आहे की ज्या पार्थ पवारला कवडीची किंमत मी देत नाही असं पवार म्हणत होते, त्याच पार्थला बरोबर बसवून आता त्यांना आपल्या स्वतःच्या उरलेल्या राजकीय निवृत्तीची गणितं मांडावी लागणार आहेत. आपल्याला काय वाटतं, भाजप दिल्लीतली समीकरणं जिवंत ठेवण्यासाठी शरद पवारांना पुन्हा एकदा संजीवनी मंत्र देऊन राज्यसभेमध्ये बोलावून घेईल का, की शरद पवारांच्या राजकारणाचा आता पुरता वाइंडअप होण्याची गोष्ट नजरेच्या टप्प्यात आलेली आहे आणि पवार पुरते राजकीय कात्रजच्या घाटात सापडले तसं आपल्याला वाटतं का? देवेंद्र फडणवीसांनी खेळलेली खेळी ही प्रचंड झिंझिणा आणणारी ठरणार आहे का पवारांसाठी? आपल्याला काय वाटतं? आपण या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. आपण कळवलेल्या प्रतिक्रियांवर माझा पुढचा व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. धन्यवाद.